श्री मनाचे श्लोक, श्री समर्थ रामदास स्वामी, वाचक विद्या पाटील. 101. जया नावडे नाम त्या एमजाची, विकल्पे उठे तर्क त्या नरकचीची, म्हणोनी अति आदरे नाम घ्यावे, मुखे बोलता दोष जाती स्वभावे. 102. अति लीनता सर्व भावे स्वभावे, जना सज्जना लागी संतोष वावे, देहे कारणी सर्व लावीत जावे, सगुनी अति आदरेसी भजावे. 103. हरी कीर्तने प्रीती रामी धरावी, देहे बुद्धी निरूपणी विसरावी, परद्रव्य आनिक कांता परावी, यदर्थी मना सांडी जीवी करावी. 104. क्रियेवीन नाना परी बोली जेते, परिचित्त दुश्चित ते लाजवीते, मना कल्पना धीट सैराट धावे, तया मानवा देव कैसे निपावे. 105. विवेके क्रिया आपुली पालटावी, अति आदरे शुद्ध क्रिया धरावी, जनी बोलण्यासारिखे चाल बापा, मना कल्पना सोडी संसार तापा. 106. बरी स्नान संध्या करी एकनिष्ठा, विवेके मना आवरी स्थान भ्रष्टा, दया सर्वभूती जया मानवाला, सदा प्रेमळू भक्तिभावे निवाला. 107. मना कोप आरोपना ते नसावी, मना बुद्धी हे साधू संगी वसावी, मना नष्ट चांदाळ तो संग त्यागी, मना होई रे मोक्ष भागी विभागी. 108. सदा सर्वदा सच्चनाचे नियोगे, क्रिया पालटे भक्ती भावार्थ लागे, क्रिये विन वाचाळता ते निवारी, तुटे वाद संवाद तो हितकारी. 109. जनी वाद वेवाद सोडून द्यावा, जनी सुख संवाद सुखे करावा, जगी तोचितो शोक संतापहारी, तुटे वाद संवाद तो हितकारी. 110. तुटे वाद संवाद त्या ते म्हणावे, विवेके अहंभाव या ते जिनावे, अहंता गुणे वाद नाना विकारी, तुटे वाद संवाद तो हितकारी. 111. हिता कारणे बोलणे सत्य आहे, हिता कारणे सर्व शोधून पाहे, हिता कारणे बंड पाखांडवारी, तुटे वाद संवाद तो हितकारी. 112. जनी सांगता ऐकता जन्म गेला, परिवाद वेवाद तैसाची ठेला, उठे संशयो वाद हा दंबदारी, तुटे वाद संवाद तो हितकारी. 113. जनी हित पंडित सांडित गेले, अहंता गुणे ब्रह्म राक्षस झाले, तयाहून व्युत्पन्न तो कोण आहे, मना सर्व जाणीव सांडून राहे. 114. फुकाचे मुखी बोलता काय वेचे, दिसंदीस अभ्यंतरी गर्व सांचे, क्रियेविन वाचाळता व्यर्थ आहे, विचारे तुझा तुची शोधुनी पाहे.
115. तुटे वाद संवाद तेथे करावा, विवेके अहंभाव हा पालटावा. जनी बोलण्यासारखे आचरावे, क्रिया पालटे भक्तिपंथेची जावे. 116. बहुशापिता कष्टला अंबरुषी, तयाचे स्वयं श्रीहरी जन्म सोशी. दिला क्षीर सिंधू तया उपमानी, नुपेक्षी कदा देव भक्ताभिमानी. 117. धुरुले करू बापुडे दैन्यवाने, कृपा बाकिता दिदली भेटी देणे. चिरंजीव तारांगणी प्रेम खानी, नुपेक्षी कदा देव भक्ताभिमानी. 118. गजेंद्रू महासंकटी वाट पाहे, तया कारणे श्रीहरी दावत आहे. उडी घातली जाहला जीवदानी, नुपेक्षी कदा देव भक्ताभिमानी. 119. अजामेळ पापी तया अंत आला, कृपाळूपणे तो जनी मुक्त केला. अनाथासी आधार हा चक्रपाणी, नुपेक्षी कदा देव भक्ताभिमानी. 120. विधी कारणे जाहला मत्स्यवेगी, धरी कर्मरूपे धरा पृष्ठभागी. जनारक्षणा कारणे नीच योनी, नुपेक्षी कदा देव भक्ताभिमानी. 121. महाभक्त प्रल्हाद हा कष्टवीला, म्हणोनी तया कारणे सिंह झाला. नये ज्वाळ विशाळ सन्निध कोणी, नुपेक्षी कदा देव भक्ताभिमानी. 122. कृपा भाकिता जाहला वज्रपाणी, तया कारणे वामनू चक्रपाणी. द्विजांकारणे भार्गवू चापपाणी, नुपेक्षी कदा देव भक्ताभिमानी. 123. अहल्ये सती लागी आरण्यपंथे, कुडावा पुढे देव बंदी तयांते. बळे सोडता गाव घाली निशाणी, नुपेक्षी कदा रामदासाभिमानी. 124. तये द्रौपदी करणे लाग वेगे, त्वरे धावतो सर्व सांडूनी मागे. कळी लागी झाला असे बौद्ध मौनी, नुपेक्षी कदा देव भक्ताभिमानी. 125. अनाथादिना कारणे जन्मत आहे, कलंकी पुढे देव होणार आहे. तया वर्णिता शीनली वेदवाणी, नुपेक्षी कदा देव भक्ताभिमानी. 126. जनाकारणे देव लीलावतारी, बहुता परी आदरे वेशधारी. तया नेनती ते जन पापरूपी, दुरात्मे महानष्ट चांडाळ पापी. 127. जगी धन्य तो राम सुखे निवाला, कथा ऐकता सर्व तल्लीन झाला. देहे भावना राम बोधे उडाली, मनोवासना राम रूपी बुडाली.
128. मना वासना वासुदेवी वसोदे, मना कामना काम संगी नसोदे, मना कल्पना वाऊ गीते न कीजे, मना सज्जना सज्जनी वस्ती कीजे. 129. गती कारणे संगती सज्जनाची, मती पालटे सुमती दुर्जनाची, रती नायिकेचा पती नष्ट आहे, म्हणून मनातीत होऊन राहे. 130. मना अल्प संकल्प तोही नसावा, सदा सत्य संकल्प चित्ती वसावा, जनी जल्प विकल्प तोही त्याजावा, रमाकांत एकांत काळी भजावा. 131. भजाया जनी पाहता राम ऐकू, करी बाण ऐकू मुखी शब्द ऐकू, क्रिया पाहता उद्धरे सर्व लोकू, धरा जानकी नायकाचा विवेकू. 132. विचारुनी बोले विवंचुनी चाले, तयाचे निसंतप्त तेही निवाले, बरे शोधिल्य न बोलो नको हो, जनी चालने शुद्ध नेमस्त राहो. 133. हरिभक्त विरक्त विज्ञान राशी, जेने मानसी स्थापिले निश्चयासी, तया दर्शने स्पर्शने पुण्य जोडे, तया भाषणे नष्ट संदेह मोडे. 134. नसे गर्व आंगी सदा वीतरागी, क्षमा शांती भोगी दया दक्ष योगी, नसे लोभना क्षोभना दैन्यवाना, इही लक्षणी जाणीजे योगी राणा. 135. धरी रे मना संगती सज्जनाची, जेणे वृत्ती हे पालटे दुर्जनाची, बळे भाव सद्बुद्धी सन्मार्ग लागे, महाक्रूर तो काळ विक्राळ भंगे. 136. भये व्यापिले सर्व ब्रह्मांड आहे, भयातीत ते संत आनंद पाहे, जया पाहता द्वैत काही दिसेना, भयो मानसी सर्व ठाई असेना. 137. जीवा श्रेष्ठ ते स्पष्ट सांगोनी गेले, परिजीव अज्ञान तैसेची ठेले, देहे बुद्धीचे कर्म खोटे टळेना, जुने ठेवणे मीपणे आकळेना. 138. भ्रमे नाढळे वित्त ते गुप्त झाले, जीवा जन्म दारिद्र्य ठाकून आले, देहे बुद्धीचा निश्चयो ज्या टळेना, जुने ठेवणे मीपणे आकळेना. 139. पुढे पाहता सर्व ही कोंदलेसे, अभाग्यास हे दृश्य पाषाण भासे, अभावे कदा पुण्य गाठी पडेना, जुने ठेवणे मीपणे आकळेना. 140. जयाचे तया चुकले प्राप्त नाही, गुणे गोविले जाहले दुःख देही, गुणा वेगळी वृत्ती तेही वळेना, जुने ठेवणे मीपणे आकळेना. 141. म्हणे दास सायास त्याचे करावे, जनी जाणता पाय त्याचे धरावे, गुरु अंजने विनते आकळेना, जुने ठेवणे मीपणे ते कळेना.
142. कळेना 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 ढळेना, ढळेना ढळे संशयोही ढळेना, गळेना गळेना अहंता गळेना, बळे आकळेना मिळेना मिळेना. 143. अविद्यागुणे मानवा उमजेना, भ्रमे चुकले ही तते आकळेना, परीक्षे विने बांधिले दृढ नाणे, परी सत्य मिथ्य असे कोण जाणे. 144. जगी पाहता सात ते काय आहे, अति आदरे सत्य शोधून पाहे, पुढे पाहता पाहता देव जोडे, भ्रमभ्रांती अज्ञान हे सर्व मोडे. 145. सदा विषयो चिंतिता जीव झाला, अहंभाव अज्ञान जन्मास आला, विवेके सदा स्वस्वरूपी भरावे, जीवा उगमी जन्म नाही स्वभावे. 146. दिसे लोचनी ते नसे कल्पकोडी, अकस्मात आकारले काळ मोडी, पुढे सर्व जाईल काही न राहे, मना संत आनंत शोधुनी पाहे. 147. फुटेना तुटेना चळेना ढळेना, सदा संचले मी पणे ते कळेना, तया एक रूपासी दुजेन साहे, मना संत आनंत शोधुनी पाहे. 148. निराकार आधार ब्रह्मादिकांचा, जया सांगता शीनली वेदवाचा, विवेके तदाकार होऊ निराहे, मना संत आनंत शोधुनी पाहे. 149. जगी पाहता चर्मचक्षी न लक्षे, जगी पाहता ज्ञानचक्षी न रक्षे, जगी पाहता पाहणे जात आहे, मना संत आनंत शोधुनी पाहे. 150. नसे पीतना श्वेतना श्याम काही, नसे व्यक्त अव्यक्त ना नीळ नाही, म्हणे दास विश्वासता मुक्तीला आहे, मना संत आनंत शोधुनी पाहे. 151. खरे शोधिता शोधिता शोधत आहे, मना बोधिता बोधिता बोधत आहे, परी सर्व ही सज्जनाचे नियोगे, बरा निश्चयो पाविजे सानुरागे. 152. बहुता परी कुसरी तत्व झाडा, परी अंतरी पाहिजे तो निवाडा, मना सारसाचार ते वेगळे रे, समस्तामध्ये एकते आगळे रे. 153. नवे पिंड ज्ञाने नवे तत्वज्ञाने, समाधान काही नव्हे तानमाने, नव्हे योगयागे नवे भोग त्यागे, समाधान ते सज्जनाचे नियोगे. 154. महावाक्य तत्वादिके पंचीकरणे, खुने पाविजे सत्संगे विवरणे, द्वितीयेसी संकेत जो दाविजेतो, तया सांडुनी चंद्रमा भाविजेतो.
155. दिसेना जनी तेची शोधून पाहे, बरे पाहता गुज तेथेची आहे. करी घेऊ जाता कदा आढळेना, जनी सर्व कोंदटले ते कळेना. 156. म्हणे जाणता तो जनी मूर्ख पाहे, अतर्कासी तर्की असा कोण आहे. जनी मीपणे पाहता पाहवेना, तया लक्षिता वेगळे राहवेना. 157. बहुशास्त्र धुंडाळीता वाड आहे, जया निश्चयो एक तो हीन साहे. मती वांडती शास्त्रबोधे विरोधे, गती खुंटती ज्ञानबोधे प्रबोधे. 158. श्रुती न्याय मीमांसके तर्कशास्त्रे, स्मृती वेद वेदांत वाक्ये विचित्रे. स्वयशेष मौनला स्थिर आहे, म्हणे सर्व जाणीव सांडूनी पाहे. 159. जेने मक्षिका बक्षिली जाणीवेची, तया भोजनाची रुची प्राप्त कैंची. अहंभाव ज्या मानसींचा विरेना, तया ज्ञान हे अन्न पोटी जिरेना. 160. नको रे मना वाद हा खेदकारी, नको रे मना भेद नाना विकारी. नको रे मना शिकवू पुढिलांसी, अहंभाव जो राहिला तुझ पासी. 161. अहंता गुणे सर्व ही दुःख होते, मुखे बोलिले ज्ञान ते व्यर्थ जाते. सुखी राहता सर्व ही सुख आहे, अहंता तुझी तुची शोधून पाही. 162. अहंता गुणे नीती सांडी विवेकी, अनिती बाळे श्लाघ्यता सर्व लोकी. परी अंतरी सर्व ही साक्ष येते, प्रमाणांतरे बुद्धी सांडून जाते. 163. देहे बुद्धीचा निश्चयो दृढ झाला, देहातीत ते हित सांडीत गेला. देहे बुद्धी ते आत्मबुद्धी करावी, सदा संगती सज्जनाची धरावी. 164. मने कल्पिला विषयो सोडवावा, मने देव निर्गुण तो ओळखावा. मने कल्पिता कल्पना ते सरावी, सदा संगती सज्जनाची धरावी. 165. देहादिक प्रपंच हा चिंतियेला, परी अंतरी लोभ निश्चित ठेला. हरी चिंतने मुक्तिकांतावरावी, सदा संगती सज्जनाची धरावी. 166. अहंकार विस्तारला या देहाचा, स्त्रिया पुत्र मित्रादिके मोह त्यांचा. बळे भ्रांती हे जन्मचिंता हरावी, सदा संगती सज्जनाची धरावी. 167. बरा निश्चयो शाश्वताचा करावा, म्हणे दास संदेह तो विसरावा. घडीने घडी सार्थकाची करावी, सदा संगती सज्जनाची धरावी.
168. करी वृत्ती जो संत जो संत जाना, दुराशा गुणे जो नव्हे दैन्यवाना, उपाधी देहे बुद्धी ते वाढवीते, परी सज्जना केवी बांधू शकेते. 169. नसे अंत आनंत संता पुसावा, अहंकार विस्तार हा नीरसावा, गुणे विन निर्गुण तो आठवावा, देहे बुद्धीचा आठवू नाठवावा. 170. देहे बुद्धी हे ज्ञान बोधे त्यजावी, विवेके तये वस्तूची भेट घ्यावी, तदाकार हे वृत्ती नाही स्वभावे, म्हणोनी सदा तेची शोधित जावे. 171. असे सार साचार ते चोरलेसे, इही लोचनी पाहता दृश्य भासे, निराभास निर्गुण ते आकळेना, अहंता गुणे कल्पिता ही कळेना. 172. स्फुरे विषयी कल्पना ते अविद्या, स्फुरे ब्रह्मरे जाण माया सुविद्या, मुळी कल्पना दोरूपे तेची झाली, विवेके तरी स्वस्वरूपी मिळाली. 173. स्वरूपी उदेला अहंकार राहो, तेने सर्व आच्छादिले व्योम पाहो, दिशा पाहता ते निशा वाढत आहे, विवेके विचारे विवंचूनी पाहे. 174. जया चक्षुने लक्षिता लक्षवेना, भवा बक्षिता रक्षिता रक्षवेना, क्षयातीत तो अक्षयी मोक्ष देतो, दया दक्ष तो साक्षीने पक्ष घेतो. 175. विधी निर्मिता लिहितो सर्व भाळी, परिलिहिता कोण त्याचे कपाळी, हरू जाळी तो लोक संहार काळी, परी शेवटी शंकरा कोण जाळी. 176. जगी द्वादशात्य हे रुद्र 11, असंख्यात संख्या करी कोण शक्रा, जगी देव धुंडाळीता आढळेना, जगी मुख्य तो कोण कैसा कळेना. 177. तुटेना फुटेना कदा देवराणा, चळेना ढळेना कदा दैन्यवाना, कळेना कळेना कदा लोचनासी, वसेना दिसेना जगी मी पणासी. 178. जया मानला देव तो पूजित आहे, परिदेव शोधुनी कोण न पाहे, जगी पाहता देव कोट्यानुकोटी, जया मानली भक्ती जे तेची मोठी. 179. तिन्ही लोक जेथुनी निर्माण झाले, तया देवरायासी कोणी न बोले, जगी थोरला देव तो चोरलासे, गुरुवीन तो सर्वथाईन दिसे. 180. गुरु पाहता पाहता लक्ष कोटी, बहुसाल मंत्रावळी शक्ती मोठी, मनी कामना चेटके धात माता, जनी व्यर्थ रे तो नव्हे मुक्तिदाता.
181. नवे चेटकी चाळुकी द्रव्य भोंदू, नवे निंदकू मत्सरू भक्तिमंदू, नवे उन्मतू वेसनी संगवादू, जनी ज्ञानिया तोची साधू अगाधू. 182. नवे वाऊगी चाऊटी कामपोटी, क्रियेविन वाचाळता तेची मोठी, मुखे बोलिल्या सारखे चालत आहे, मना सद्गुरी तोची शोधून पाहे. 183. जनी भक्त ज्ञानी विवेकी विरागी, कृपाळू मनस्वी क्षमावंत योगी, प्रभू दक्ष व्युत्पन्न चातुर्य जाणे, तयाचे नियोगे समाधान बाणे. 184. नवे तेंची झाले नसे तेंची आले, कळो लागले सज्जनाचे निबोले, अनिर्वाच्य ते वाच्य वाचे वदावे, मना संत आनंद शोधित जावे. 185. लपावे अति आदरे रामरूपी, भयातीत निश्चित ये स्वस्वरूपी, कदा तो जनी पाहताई दिसेना, सदा ऐक्य तो भिन्न भावे वसेना. 186. सदा सर्वदा राम सन्निध आहे, मना सज्जना सत्य शोधून पाहे, अखंडित भेटी रघुराज योगू, मना सांडिरे मीपणाचा वियोगू. 187. भूते पिंड ब्रह्मांड हे ऐक्य आहे, परी सर्व ही स्वस्वरूपी नसाहे, मना भासले सर्व काही पहावे, परिसंग सोडून सुखे रहावे. 188. देहे बाण हे ज्ञानशस्त्रे खुडावे, विदेहीपणे भक्ती मार्गेची जावे, विरक्ती बळे निंद सर्वे त्यजावे, परिसंग सोडून सुखे रहावे. 189. मही निर्मिली देवतो ओळखावा, जया पाहता मोक्ष तत्काळ जीवा, तया निर्गुणा लागी गुणी पहावे, परिसंग सोडून सुखे रहावे. 190. नवे कार्यकर्ता नवे सृष्टी भरता, परेहून परता न लिंपे विवर्ता, तया निर्विकल्पासी कल्पित जावे, परिसंग सोडून सुखे रहावे. 191. देहे बुद्धीचा निश्चयो ज्या डळेना, तया ज्ञान कल्पता काळी कळेना, परब्रह्म ते मीपणे आकळेना, मनी शून्य अज्ञान हे मावळेना. 192. मना ना कळेना ढळे रूप ज्याचे, दुजे विनते ध्यान सर्वोत्तमाचे, तया खून ते हीन दृष्टांत पाहे, तेथे संग निसंग दोन्ही नसाहे. 193. नवे जाणता नेनता देवराणा, नये वर्णिता वेदशास्त्रा पुराणा, नवे दृश्य अदृश्य साक्षी तयाचा, श्रुती नेनती नेनती अंत त्याचा.
194. वसे हृदयी देव तो कोण कैसा, पुसे आदरे साधकू प्रश्न ऐसा. देहे टाकिता देव कोठे राहतो, परी मागुता ठाव कोठे पाहतो. 195. वसे हृदयी देव तो जाण ऐसा, नभाचे परी व्यापकू जाण तैसा. सदा संचला एतना जात काही, तया वीन कोठे रीत ठाव नाही. 196. नभी वावरे जो अनुरेणु काही, रीता ठावया राघवे वीन नाही. तया पाहता पाहता तेची झाले, तेथे लक्ष आलक्ष सर्वे बुडाले. 197. नभा सारिखे रूपया राघवाचे, मनी चिंतिता मूळ तुटे भवाचे. तया पाहता देह बुद्धी उरेना, सदा सर्वदा आर्त पोटी पुरेना. 198. नभे व्यापिले सर्व सृष्टीस आहे, रघुनायका उपमाते नसाहे. दुजे विन जो तोची तो हा स्वभावे, तया व्यापकू व्यर्थ कैसे म्हणावे. 199. अति जीर्ण विस्तीर्ण ते रूप आहे, तेथे तर्क संपर्क तो ही नसाहे. अति गूढ ते दृढ तत्काळ सोपे, दुजे विन जे खून स्वामी प्रतापे. 200. कळे आकळे रूप ते ज्ञान होता, तेथे आटली सर्व साक्षी अवस्था. मना उन्मनी शब्द कुंठीत राहे, तोरे तोची तो राम सर्वत्र पाहे. 200. कदा ओळखी माझी दुजे दिसेना, मनी मानसी द्वैत काही वसेना. बहुता दिसा आपुली भेट झाली, विदेहीपणे सर्व काया निवाली. 202. मना गुजरे तुझ हे प्राप्त झाले, परी अंतरी पाहिजे यत्न केले. सदा श्रवणे पाविजे निश्चयासी, धरी सज्जनी संगती धन्य होसी. 203. मना सर्व ही संग सोडून द्यावा, अति आदरे सज्जनाचा धरावा. जयाचे निसंगे महादुःख भंगे, जनी साधने विन सन्मार्ग लागे. 204. मनासंग हा सर्व संगास तोडी, मनासंग हा मोक्ष तत्काळ जोडी. मनासंग हा साधका शीघ्र सोडी, मनासंग हा द्वैत निशेष मोडी. 205. मनाची शते ऐकता दोष जाती, मती मंदते साधना योग्य होती. चढे ज्ञान वैराग्य सामर्थ्य अंगी, म्हणे दास विश्वासता मुक्तिभोगी. जय जय रघुवीर समर्थ.